बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
त्यानं पाहिलं मला, मारे रंग पिचकारी, माझा शाल भिजला मारे.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. मित्रांनो, इन्स्टाला खूपच रील्स वाढत आहे, व्हायरल होत आहे. कूष्ण आला खळीला असं काय असं काय तर आहे, ते व्हायरल होत आहे शालू. ओके, तर आपण ते तोच आपण व्हिडिओ आहे ते एकदम जबरदस्त आपण कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये बनलं आहे. कॅपकट प्रो ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल, आपलं टेलिग्राम जॉईन करा. तिथे तुम्हाला इथं बघू एक वेळ आपलं टेलिग्राम ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर इथं माझं चॅनल आहे, आपलं चॅनल आहे, ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला पिनटच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथं बघू शकता, हा तुम्हाला माझ्या फोनमध्ये वापरतो, हा इथं टेक्स्ट लिहिला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घेताय. ते इंटरनेट बंद केलं आहे, किती जण बघितले काय करणार नाही. कालचा व्हिडिओ बघितल्यानंतर बघून घ्या, लगेच मटेरियल आपण प्रोव्हाइड करत असतो. ओके, तर बॅग येतो. आता काय करायचं आपण कुठल्याही सुपेन डाउनलोड करून ठेवा, नंतर आपण हे करायचं, कनेक्ट करायचं, उघड आपण नेट वाया घालवायचा नाही. ओके, तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपला प्रोजेक्ट म्हणजे मी इथं परवा इथं माझा एडिट केलेला. ओके, तर हा घेतो. ओके, आता मी काय केलं आहे, तुम्हाला सॉन्ग किंवा व्हिडिओ दिला असेल तुम्ही ॲड करून घ्या. आता तुम्ही काळजीपूर्वक मित्रांनो एंडपर्यंत व्हिडिओ पहा. ओके, तर मी सर्वात आधी आपला प्रोजेक्ट कुठं गेला बघतो. ओके, तर तुम्हाला ते इफेक्टचा प्रोजेक्ट दाखवला होता. ओके, आता बघू शकता इथे तुम्ही चेंज इफेक्ट बीट कसं द्यायचं बघू शकता. ओके, आता इथं सॉन्ग ॲड करायचं ॲड करायचं बघू शकता. इथं सॉन्ग घेतल्यानंतर तुम्हाला इथं एक्स्ट्रा टू फाईलचं एक ऑप्शन मिळेल. ओके, इथं तुम्हाला एक्स्ट्रा टू फाईलवरती इथं जे व्हिडिओ घ्या किंवा सॉन्ग घ्या इथं मिळून जाईल. ओके, तर प्लेसवरती इथं इथं आता हाईट आहे कारण का हा फोटो आहे. ओके, तुम्हाला मिळून जाईल. ओके, आता बीट बघू शकता, थोडं झूम करा. आता इथून पुढे तुम्ही वही आणि पेन घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता, काय अडचण नाही. ओके, आता पहिले याचा बीट बघू शकता, इथे थोडं झिरो इथं बघू शकता. इथं तुम्हाला टाईमलाईन दिसत असेल कोपऱ्यावरती. ओके, इथं बरोबर यायचं, इथं ज्या व्हिडिओवर आपल्या सॉन्गवरचं डबल टाईप करायचं झेंडा म्हणजे बीटचं ऑप्शनवरती क्लिक करून इथं आता मी बीट काढली दिली. ओके, इथं मी बीट देत आहे. ओके, परत नाही इथं परत नाही थोडे पुढून इथे बीट द्यायचे आणखीन अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता इथं आपण बरोबर आता एक सेकंदावर बीट दिली. ओके, परत नाही यायचं आहे दोन सेकंदावर, दोन सेकंदावर आलं तर परत नाही यायचं तीन सेकंदावर, तीन सेकंद आलं तर परत न चार सेकंदावर, परत नाही यायचं आहे सहा सेकंदावर. ओके, आणि परत नाही यायचं आहे सहा सेकंदावर. ओके, इथं पाच सेकंद आहे. ओके, इथे सहा सेकंद. ओके, परत नाही यायचं सहा सेकंदावर, सात सेकंदावर, आठ सेकंदावर, परत नाही यायचं मित्रांनो बघू शकता इथं यायचं आहे बरोबर बारा सेकंदावर यायचं आहे. ओके, बारा सेकंद आल्यानंतर परत न बारा सेकंद आल्यानंतर परत सोळा सोळा सेकंद सतरा अठरा नाही सतरा दोन वेळा सतराला बीट द्यायचं. ओके, चढ तुम्ही ऐकून देऊ शकता, का अडचण नाही. ओके, तर चढ चढ दिसता बघू इथं अठरा द्यायचे, परत इथं अठरा द्यायचे, परत यायचं एकोण बरोबर अठरा तीन बीट द्यायचे इथं, परत अठरा अठरा एकोणीस. ओके, इथं द्यायचे. आता मला समजलं तर मित्रांनो पुन्हा एकदा व्हिडिओ बघा आणि मित्रांनो छान कमेंट करा व्हिडिओला. ओके, तर अशा पर आपण व्हिडिओ आणत असतो जबरदस्त मित्रांनो, रील्स आणि मराठीमधून आणत असतो. ओके, तर आता काय करायचं आहे, मी इथे ॲड करून घेतलेलं. आता मी सगळं क्लोज करणार आहे. ओके, क्लोज केल्यानंतर आपलं इंटरनेट मित्रांनो चालू करून ठेवायचं आहे. ओके, सर्व सर्वात महत्त्वाचं आपण इथे चालू करून ठेवूया. आपलं सुपेरी पिन ओपन करून घेऊया. ओके, त्यात तुम्हाला सांगतो, थोडं सांगायचा प्रॉब्लेम राहिलेला आहे, मी ॲड करून घेतो. ओके ओके थोडा आपल्या इंजेक्शनचे वाकडा आहे. आता मित्रांनो मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरलेलं फोटो प्लिस्ट करायचं, म्हणजे तो कट मारलेलं फोटोला. ओके, तर काय करायचं, झूम करायचं, आपलं बीट पिवळी बीट दिले. ओके, त्यावरती क्लिक इथं अशा पर यायचं, इथं फोटोवरती क्लिक करायचं, प्लिस्ट नावाचा ऑप्शन येईल, प्लिस्ट करत जायचं. ओके, प्रत्येक बीटमध्ये असं फोटो प्लिस्ट करा. ओके, केल्यानंतर आता करा आपण व्हिडिओ इफेक्ट बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं, थोडं झूम करायचं आणि नेहमीप्रमाणे इथे यायचं आहे, या डायमंड झूम इफेक्ट लावायचा आहे, रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं ओपनिंग आणि क्लोजिंगवरती डायमंड डायमंड झूम इफेक्ट भेटेल. ओके, इथं भेटून जायचं, लावायचं आहे सेटिंग आणि ओके टच करा. ओके टच केल्यानंतर हा सोडा, इथे यायचे आता लास्टला कुठं बघू शकता, इथे इफेक्ट नाही आता, ज्यावेळी इथं लास्टला आहे. इथं नंतर तुम्हाला इथे या इफेक्टवरती क्लिक करायचं, बॉडी इफेक्ट्स आहे, रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. आता तुम्हाला ही ग्लुइंग लाईनवरती हा इफेक्ट भेटून जाईल नाव. ओके, तर तुम्ही ॲड करा आणि ओके टच करा. ओके, आता हा फोटो एका एकाच फोटोमध्ये ठेवायचा आहे. परत न इथे यायचं आहे करल करल लाईट इफेक्ट, तर सेट करून जाईल तुम्हाला ही ग्लुइंग लाईन ओपन ग्लुइंग लाईनवरती भेटून जाईल. तो देखील इथं दोन फोटोमध्ये लावायचा आहे तो. ओके, आणि एक्स्ट्रा का असेल तो कट करा. ओके, तो मी लावतो. परत नाही यायचा आहे तो, परत तिथे यायचं आहे रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, परत हा इफेक्ट लावायचा आहे. ओके, लावल्यानंतर ओके ओके टच करा. परत नाही तर इथं ट्रेंड इफेक्ट लावायचा आहे तुम्हाला. इथं प इकडं हा इफेक्ट भेटून जाईल, बघू शकता. हा इफेक्ट इफेक्ट ओके लावून घ्यायचा आहे. तो देखील दोन फोटोमध्येच लावा. परत नाही या इथं आता इथं लावला. ओके, आपण इथं इथं लावलेलं आहे, काय अडचण नाही. आता इथं बघा महत्त्वाचं तुमचा इथं पार्ट आहे, एंडपर्यंत बघा. ओके, आता इथं तुम्हाला इथं हा इफेक्ट म्हणजे इथं रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करतो, लववर तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल लाईटिंगचा एक जबरदस्त. आता काय करायचं तुम्हाला मिरर, इथं मिररवरती क्लिक करायचं. आता इथं तुम्हाला ॲनिमेशन बघायला मिळणार आहे, याच्यावरती क्लिक करायचं, इथं तुमचं असं दिसणार आहे. ओके, इथं व्हर्टिकल आहे, इथे खाली घ्या, व्हर्टिकल इथे एवढं बरोबर घ्या. आणि याचं कलर काय आहे, फिल्टर आहे, फिल्टर पूर्णपणे झिरो करा. आता झिरो केल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथे सर्वात आधी प्लस की इथे प्लस किती दिली, ओके, इथं इथं प्लस किती द्यायचे इथं, ओके, इथे एक द्यायचे. परत इथं इथे यायचे आपल्याला इफेक्टवरती अशा प्रकारे ओढून घ्यायचे. ओके, म्हणजे पूर्ण खाली घ्यायचे आणि पूर्ण अशा प्रकारे घ्यायचे. ओके, तर मी कशा प्रकारे केलेलं आहे बघू शकता. अशा प्रकारे की अशी वरती येताना मी केलेलं आहे, समजलं असतं बघू शकता. पुन्हा एकदा होतो, इथे प्लस किती दिली. ओके, हे प्लस काय करायचं नाही. ओके, इथे ही प्लस किती काढतो, डिलीट मारतो हा प्लस की. ओके, डिलीट झाला नाही. ओके, इथे प्लस किती दिली, परत प्लस किती द्यायच्या आधी मित्रांनो ही तुम्हाला मिरर थ्रीचा खाली घ्यायला लागणार आहे. ओके, खाली घ्यायचे, इथं प्लस किती द्यायचे, मी तुम्हाला आणखी नवीन दाखवतो. ओके, इफेक्ट डिलीट मारला नाही, इथे यायचं तुम्हाला, इथं मिरर थ्री इफेक्ट सर्वात आधी मी घेतो. केल्यानंतर बघू शकता इथं मिरर थ्रीवरती क्लिक करायचं. इथं पहिल्यांदा इथे फिल्टरही करा. फिल्टर केल्यानंतर इथं पूर्ण खाली घ्या. खाली गेल्यानंतर आपला इथं दोन ह्याच्यात ठेवा, इथे एक प्लस किती आहे सर्वात आधी. ओके, आता इथे यायचं आहे इफेक्टवरती, तुमच्याकरता मी दाखवलं नाही मित्रांनो. आता ही वरचा आहे तर इथं एवढाच सेट करायचा आहे. ओके, म्हणजे काय होईल अशा प्रकारे जबरदस्त येऊन जाईल. ओके, आता एवढंच झाल्यानंतर इथं कसं ठेवा, परत झूम करा. इथं प्लिस्ट इफेक्ट आहे, हा प्लिस्ट इफेक्ट मित्रांनो इथं ॲड करून घ्या. ओके, तुम्हाला इथं नाईटमध्ये भेटून जाईल. आता इतकं झाल्यानंतर आता तुम्हाला ॲनिमेशन बघायचं आहे, त्याआधी आपल्या चॅनल पाहिजे असेल लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. ओके ओके केलं लाईक सबस्क्राईब मित्रांनो. ओके, आता व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण का व्हिडिओ जबरदस्त होणार आहे. ओके, आणि आवाज चढ उतार की सांगा. आणि आता ॲनिमेशन आपण द्यायचे, एक नंबरचा फोटो एक नंबरचा फोटो सोडा, दोन नंबरच्या फोटोवरती या, इथे ॲनिमेशनवरती जावा आणि तो तुम्हाला येतं इंच ऑप्शनमध्ये तुम्हाला हा इफेक्ट वर्टिकलच्या इफेक्ट इकडे तुम्हाला प्रो इफेक्ट भेटेल, लावा. परत न तिथंच यायचं आहे, परत न दुसरा एक फोटोवरती तिकडे तुम्हाला वर्टिकलचा तोच इफेक्ट लावायचा. तिन्ही फोटोला मित्रांनो एकच सेम फोटो ला इफेक्ट लावा, तो आत्ता मी सांगितलं तो. परत हा यायचा आहे चौथ्या फोटोला, चौथ्या फोटोला हा लावायचा इफेक्ट इनमधला. परत नाही यायचा इथं तोच इफेक्ट इनमधला तिन्ही फोटोला इथं मोठे मोठे जेवढे फोटो आहेत तेवढा हा इफेक्ट लावायचा आहे. म्हणजे इनमधला दोन नंबरचा इफेक्ट लावायचा आहे. ओके, तर कुठंवर लावायचा आहे बघू शकता, इथंवर लावायचं आहे. ओके ओके इथंवर लावायचा आहे. इथंवर लावल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने दिसून जाईल तुम्हाला. परत नाही इथे इफेक्ट चेंजेस आहे, तो एक नंबरचा हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. परत त्या दोन नंबरच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा, सॉरी कॉम्बोवरती कॉम्बोवरती ओके कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला ओके, कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट एक भेटून जाईल. ओके ओके मित्रांनो, हा इफेक्ट थोडा दाखवा ना, तुम्ही शोधून हा इफेक्ट लावू शकता, कारण का माझा नेटवर्क प्रॉब्लेम आला आहे थोडा. आता दोन नंबरच्या फोटोवरती यायचं, इथं काही इफेक्ट द्यायचा नाही, आपण ऑर्डर दिलेला आहे. ओके, परत नाही तर इथं मोठ्या इमेजपाशी इथे यायचं, इथे आल्यानंतर बघू शकता तुम्हाला इंच ऑप्शनमधला एक नंबरचा लावायचा. आता इथून बघू शकता तुम्हाला सर्वात झुमून झुमून इफेक्ट आपण लावायचा आहे इथून. ओके, इथून आहे ते आपण झूम टू झूम टू लावायचं आहे, इकडं zoom to zoom to zoom to, इथं कुठंवर लावायचं आहे, इथंवर लावायचं आहे तीन. ओके, तर फोटो म्हणजे एक दोन तीन चार, चार फोटो चार आणि इथं बघू शकता पाच सहा, सहा फोटोला झूम होऊन लावा. ओके, आणि तुम्हाला इथं मिरर इफेक्ट भेटायला मिळेल बेस्ट. ओके, आता एवढं सगळं झाल्यानंतर मित्रांनो इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरू करायचं. मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ कुठला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बघा चॅनल बघत राहतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.